रात्र खूप झाली होती. शेजारच्या राहणाऱ्या तरुणाला मी माझ्या घरी जेवणासाठी बोलावलं होतं, कारण त्याने माझ्या मुलाला आजारी असताना दवाखान्यात नेण्यास मदत केली होती. त्याच्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी त्याला जेवणासाठी बोलवलं होतं. तो जेवायला आला होता. खूप शांतपणे जेवत होता आणि अधूनमधून माझ्याकडे चोरून पाहत होता. मी सुद्धा त्याच्याकडे पाहत होते. जेवण झाल्यानंतर तो माझा निरोप घेऊन जायला निघाला. तो दरवाजात पोहोचला होता तेव्हा एकदम माझ्याकडे वळून पाहिलं आणि माझ्या डोळ्यात डोळे घालून पाहिलं. त्या क्षणी आमच्या दोघांच्या नजरा एकमेकांशी भिडल्या. तो माघारी फिरला आणि हळूहळू माझ्याजवळ येऊ लागला आणि पुढं असं काही घडलं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव ममता आहे. मी तालुक्याच्या ठिकाणी राहते. माझं आणि माझ्या नवऱ्याचं आयुष्य अगदी सुरळीत, प्रेमळ आणि समाधानी चाललं होतं. लग्नानंतर आमच्या संसारात एक गोंडस मुलीचं आगमन आनंदाचं उधाण आलं होतं. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. माझा नवरा अचानक आजारी पडला आणि उपचार सुरू असतानाच त्याचं निधन झालं. त्या घटनेने माझ्या आयुष्याचं चित्रच पूर्णपणे बदलून टाकलं. नवऱ्याच्या जाण्याने माझ्या आयुष्यातील एक मोठी पोकळी निर्माण झाली. मी एकटी पडले होते. समोर काळोख आणि असमजुतीचं मळब पसरलेलं होतं. पुढे काय करायचं, काय कसं चालवायचं याचा काही ठाव ठिकाणा उरला नव्हता. पण काळ एकाच ठिकाणी थांबत नाही. नवऱ्याच्या निधनानंतर साधारण एक वर्ष लोटलं होतं आणि हळूहळू मी स्वतःला सावरायला सुरुवात केली. आमच्या घराशेजारी जवळ 5 गुंठ्याची एक मोकळी जमीन होती, जी अनेक वर्षापासून पडून होती. मी ठरवलं की या जमिनीचा उपयोग आपलं आयुष्य नव्याने घडवायचं. विचार आला की भाजीपाला लावला तर त्यातून उत्पन्न मिळू शकेल आणि भाजीपाला बाजारात नेण्याऐवजी इथूनच लोकांना विक्री करावी, म्हणजे ताज्या भाज्या मिळतील, लोकांना थेट शेतातून भाज्या स्वतःच्या हाताने काढून न्यायला मिळतील आणि माझाही सहज खपेल. मी त्या जमिनीची मशागत सुरू केली. माझी छोटी मुलगी त्यावेळी फक्त 2-2.5 वर्षाची होती. ती झोपली की मी वेळ काढून त्या जमिनीची साफसफाई करत असे. बोरवेलचं पाणी वापरून मी तिथे पालक, मेथी, कोथिंबीर, शेपू अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बिया टाकल्या होत्या. हळूहळू त्या जमिनीत हिरवळ यायला लागली. काही दिवसातच रान सुंदर टवटवीत हिरवेगार दिसू लागली. अगदी मन प्रसन्न होईल असे दृश्य तयार झाले. त्या जागेला आधीच कुंपाऊंड होते, त्यामुळे जनावरांची किंवा इतर अडचणीची भीती नव्हती. मी तिथे पूर्ण लक्ष देऊ लागले. रोज सकाळी पाणी घालणे, गवत उपसणे, वाढती झाडं पाहणे या सर्व गोष्टी करताना मला वाटू लागलं आयुष्य पुन्हा एकदा फुलू लागलं आहे.
साधारण सव्वा महिन्यानंतर भाजी काढण्यायोग्य झाल्या. मी गेटच्या बाहेर एक छोटा फलक लावला, ताजा भाजीपाला येथे मिळेल, आपल्या हाताने काढून न्यावा. लोकांना ही कल्पना खूप आवडली. हळूहळू आजूबाजूची लोक चौकशी करत येऊ लागले. स्वतःच्या हाताने भाजी काढणे, ती बघणं, निवडणं आणि आनंददायक वाटू लागलं आणि त्यातून मला चांगले उत्पन्न मिळू लागले. मी खूप आनंदी, कारण माझ्या मेहनतीला फळ आलं होतं. तो आनंद माझ्या मनात मावत नव्हता. मी सतत बिया लावत राहिले. त्यामुळे एक चक्र तयार झालं. जुना भाजीपाला काढला की लगेच नव्या भाज्या तयार होत. लोकांना कधीच भाजी कमी पडली नाही. एक दिवस असंच गवत उपटत होते. ती सकाळची वेळ होती. माझं लक्ष झाडाकडे होतं. तेवढ्यात एक तरुण गेटवर आला. तो माझ्याजवळ आला आणि म्हणाला, मला भाजीपाला हवाय. मी नेहमी सारखंच हसून त्याला म्हणाले, कोणता हवाय? तुमच्या हाताने काढून घ्या, जेव्हा जेवढा हवा तेवढा. तो विचारू लागला, कितीला पेंडी आहे? मी म्हणाले, 10 रुपये, कोणतीही पेंडी. औषध न वापरता सेंद्रिय खतावर पिकवलेला भाजीपाला आहे. त्या तरुणाने एकटक माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक होती. तो खूप देखणा, त्याच्या डोळ्यात एक शांत समजूतदार भाव होता. त्याने कोथिंबीर, मेथी, पालक अशा सहा पेंड्या काढल्या आणि 100 रुपये दिले. मी म्हणाले, माझ्याकडे पैसे सुट्टे नाही. तो म्हणाला, पुढच्या आठवड्यात राहिलेली भाजी घेताना वळवतवय करूया. मी काही बोलू शकले नाही. फक्त होकारार्थी मान हलवली. त्याचं ते बोलणं, त्याचा आत्मीय भाव आणि त्याचं सौंदर्य या सगळ्यामुळे मी काही क्षण माझं मन स्थिर झालं. मी त्याच्याकडे पाहत राहिले. त्यानं भाज्या पिशवीत भरल्या. एक क्षण माझ्याकडे पाहून अलगद हसला आणि निघून गेला. त्या दिवशी आठवण अजूनही मनात ताजी आहे. तो फक्त भाजी घेऊन गेला नव्हता, तो माझ्या आयुष्याच्या रिकाम्या क्षणात एक सुंदर क्षण देऊन गेला होता. एका अशा नव्या शक्यतेनं क्षणिक दर्शन घडून गेलं होतं. असेच 2-3 दिवस गेले की एक दिवस अचानक दारावर टकटक झाली. दार उघडून पाहिलं तर तोच तरुण उभा होता. तो शांतपणे म्हणाला, मला काही भाजीपाला हवा आहे, मिळेल का? मी माझी छोटी मुलगी साक्षीला कडेवर घेतले आणि त्याच्यासोबत पुन्हा शेजारच्या शेतात गेले. मी त्याला ताज्या भाज्या काढून दिल्या. त्याने भाजी घेत असताना सहज विचारलं, तुम्ही एकट्याच राहता का? मी हलकंसं हसून म्हणाले, हो. तो म्हणाला, तुमचं नाव काय? मी सांगितलं, माझं नाव ममता आहे. ही माझी लहान मुलगी साक्षी आहे. आम्ही दोघीच आहोत. नवऱ्याचं 2-3 वर्षापूर्वी निधन झालं.
कठीण वेळ होता. मी खूप एकटी पडले होते. पण या भाजीपाला विक्रीच्या संकल्पनेतून मी थोडी उभारी मिळाली आणि आयुष्याकडे पुन्हा नव्या नजरेने पाहू लागले. ते ऐकून तो थोडा शांत झाला आणि मग म्हणाला, माझं नाव रोहित आहे. मी इथल्या समोरच्याच घरात राहतो. त्याने ते घर मला दाखवलं. अगदी माझ्या शेतीला चिकटून, फक्त एक रस्ता मध्ये होता. तो म्हणाला, मी बँकेत नोकरी करतो. काही दिवसापूर्वीच या भागात राहायला आलो आहे. मी माझ्या टेरेसवरून तुम्हाला रोज पाहतो. खरंच सांगतो, तुम्ही खूप मेहनती आहात. एकटीने एवढं सगळं सांभाळता हे पाहून मन भारावून जातं. काही मदत लागली तर कधीही सांगायला संकोच करू नका. मी एक स्मित करत मान हलवली, पण मनात मात्र एका अनोख्या भावनेने लहर उमटली. त्यानं त्या दिवशी माझ्याकडून पुन्हा दोन चार भाज्यांच्या पेंढ्या घेतल्या आणि गेला. पण त्याच्या मनापासून केलेल्या कौतुकाने माझं मन खूपच हलकं झालं होतं. आजवर कोणीही इतकं मनापासून माझं कौतुक केलं नव्हतं आणि एवढी काळजीपूर्वक विचारपूस कोणी केली नव्हती, हे पहिल्यांदाच होतं. त्या दिवसानंतर रोहित मला अधिक जाणवू लागला. मी शेतात गेले की तो सकाळी आणि संध्याकाळी टेरेसहून पाहू लागला आणि माझं लक्षही नकळत त्याच्यावर जाऊ लागलं. तो नेहमी माझ्याकडे भाजीपाला घ्यायला आणि मधूनच एखादा शब्द बोलून माझ्या तब्येतीची चौकशी करायचा. दिवस जात होते, नातं खोल होत होतं की काय असं वाटू लागलं होतं. आणि एक दिवस अचानक रात्री 9:30 वाजता माझी मुलगी साक्षी तापाने फणफणू लागली. ती थांबता थांबेना आणि रडू लागली. माझ्या आजूबाजूला कोणी अनोळखीच ओळखीचं नव्हतं. काय करावं काही सुचत नव्हतं. घाबरून मी साक्षीला उचलून घेतलं आणि थेट रोहितच्या घरी गेले. त्याने एकदा त्याचं घर मला दाखवलं होतं. दरवाजा बंद होता. मी घाईघाईत टकटक केली. काही वेळात दार उघडलं आणि रोहित समोर होता. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य होतं, पण माझ्या चेहऱ्यावरची घबराट पाहून तो क्षणाचाही विलंब न करता विचारलं, काय झालं साक्षी, का रडते? मी रडत रडत सांगितलं, तिला ताप आलाय, सतत रडते, मला काही समजत नाहीये आणि इथे माझं कोणी ओळखीचं नाहीये. रोहितने क्षणाचाही विचार न करता मला आणि साक्षीला त्याच्या टू व्हीलरवर बसवला आणि जवळच्या हॉस्पिटलला गेलो. डॉक्टरांनी तत्काळ उपचार सुरू केले, कारण तापाचं कारण नक्की कळलं नव्हतं. त्यांनी साक्षीला ॲडमिट केलं. ती रात्र एकदम विलक्षण होती. मी मुलीच्या शेजारी होते, पण रोहित बाहेर बाकावर बसून माझ्यासाठी जागत होता. मला वाटलं तो गेला असेल, पण रात्री निम्म्या वेळेला मला जाग आली होती. तेव्हा बाहेर पाहिलं तर तो तिथेच बाकावर झोपलेला होता. त्या मंद लाईटमध्ये त्याचा शांत चेहरा पाहून माझं मन अगदी भारावून आलं.
कोण हा माणूस जो माझ्या आयुष्यात अचानक आला आणि इतकं मनापासून करत आहे? त्या रात्री माझ्या मनात पहिल्यांदा त्याचं एक घर केलं. सकाळ होत आली. साक्षीला थोडं बरं वाटू लागलं. रोहित उठला आणि खोलीत येऊन तिची काळजी घेतली. त्याला मनापासून धन्यवाद दिले. तुमची खूप मदत झाली. तो म्हणाला, मला आता ऑफिसला जायचं आहे, पण मी आधीच नाश्ता घेऊन येतो. मी नको म्हणाली तरी त्याने जवळून नाश्ता आणला, माझ्या हातात दिला आणि म्हणाला, कधीही काहीही लागलं, पैसे असो, कुठल्याही मदतीचे मला संकोच न करता सांग. त्याच्या त्या शब्दातून खूप आत्मीयता होती. दुपारी डॉक्टरांनी सांगितलं की साक्षीची प्रकृती सुधारती आहे, आता घरी नेता येईल. मग साक्षीने एक रिक्षा करून तिला घरी घेऊन आले. पण त्या रात्री सगळं काही माझ्या मनात खोलवर कोरलं गेलं. एका अशा माणसाची साथ लाभणं ज्याने कोणताही हिशोब न करता केवळ आपुलकीनं आपल्या माणुसकीसाठी माझ्या रात्रभर तिथे थांबावं, ही गोष्ट माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा विश्वास जागवू लागली होती की अजूनही या जगात नात्यांना स्पर्श करणारी माणसं अस्तित्वात आहेत. माझ्या मनात रोहितबद्दल एक खूपच विशेष स्थान निर्माण झालं होतं. तो केवळ एक ग्राहक नव्हता, तर त्याच्या आयुष्यात हळूहळू विश्वासाची, आपुलकीची आणि जिव्हाळ्याची स्थानं मिळवणारा माणूस बनत. असेच 8-10 दिवस गेले. एक रविवार होता. सकाळी साधारण 11च्या सुमारास रोहित भाजी घ्यायला आला. त्याने पहिल्यांदा साक्षीची प्रकृती विचारली, आता तुझी मुलीची तब्येत बरी आहे का? मी होकारार्थी मान हलवत त्याच्याकडे पाहत होते. त्या दिवशी मी त्याला सहज विचारलं, तुम्ही एकटेच राहता का? तेव्हा तो सौम्य हसत म्हणाला, हो, मी अजून अविवाहित आहे. माझे आईबाबा गावी राहतात, इथे एकटाच राहतो. आमचं बोलणं फारसं नव्हतं, पण त्या काही क्षणामध्ये खूप काही बोलून झालं होतं. मी त्याला म्हटलं, तुम्ही माझ्यासाठी खूप मदत केली. तुम्ही आज संध्याकाळी माझ्याकडे जेवायला याल का? रोहित थोडा आश्चर्यचकित झाला, पण एक हलका हसू त्याच्या ओठावर आलं आणि तो म्हणाला, ठीक आहे, 7 वाजता येतो. मी आनंदाने मान हलवली. आणि त्या दिवशी मी रोहितसाठी खूप मनापासून स्वयंपाक केला. 7:15 वाजता दारावर टकटक झाली. दरवाजा उघडला तर दरवाजात तो शांतपणे उभा होता. मी त्याचं स्वागत केलं. त्याच्यासाठी खास जेवण वाढलं. जेवत असताना मी त्याच्याकडे पाहत होते. तो त्या दिवशी खूपच सुंदर दिसत होता. माझ्याकडे शब्दच नव्हते. काही वेळात जेवण झालं. साक्षी खेळून दमली होती. आम्ही दोघे गप्पा मारत बसलो होतो. अचानक रोहितने खिशातून एक छोटीशी डब्बी काढली आणि माझ्यासमोर ठेवली. मी आश्चर्याने पाहत होते, हे काय आहे? मी विचारलं. तो म्हणाला, तुम्हीच उघडून बघा. मी डब्बी उघडली तर त्यात चांदीची दोन नाजूक खूप सुंदर पायजणं होते.
माझे डोळे नकळत भरून आले. मी रोहितकडे पाहत होते आणि तो माझ्याकडे. मनात एक अनोखी भावना दाटून आली, जी शब्दात व्यक्त करता येत नव्हती. ते डोळ्यांनी सांगितले जात नव्हते होते. जरी आमची ओळख फार जुनी नव्हती, तरी मनाने आम्ही एकमेकाशी जोडले गेलो होतो. मी ते पैंजण घेतलं आणि पायात घातली. त्या क्षणी मला वाटलं की माझ्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रेमाने पाय रोवला आहे. रोहित निघाला तर मी त्याला दरवाजावर पर्यंत सोडायला गेले. पण तिथे पोहोचल्यानंतर मला राहवलं नाही. मी हळूच त्याचा हात हातात घेतला आणि आश्चर्याने माझ्याकडे वळून पाहिलं. पण त्याच्या नजरेत एक प्रेमळ कोमलता होती. आमच्या नजरा भिडल्या आणि हळूच ओठ ओठाजवळ नेले. रोहितने हळुवारपणे ओठांचे एक चुंबन घेतले आणि आम्ही दोघे एकमेकांच्या मिठीत अलगद विरघळलो. त्या मिठीत, त्या स्पर्शात, त्या क्षणात अनेक अश्रू, आठवणी, दुःख, नव्या सुरुवातीचे आश्वासन होते. ती रात्र आमच्यासाठी जणू एक स्वप्नच होती, प्रेमाने भरलेले, शांत आणि सुखद. यानंतरही आम्ही नियमितपणे भेटायला लागलो, एकमेकांना समजून घेऊ लागलो. 4-5 महिने असंच भेटीत, संवादात, हसण्यात गेले. आमच्यात खूप मजबूत विश्वासाचं नातं निर्माण झालं होतं. आणि दिवस रोहितने मला भेटल्यावर थेट सांगितलं, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. मी तुला आणि तुझ्या मुलीला स्वीकारायला तयार आहे. साक्षीला माझी मुलगीच मानून सांभाळीन. त्याचे शब्द ऐकून माझे डोळे भरून आले. त्या शब्दात इतकी माणुसकी, प्रेम आणि जबाबदारी होती की क्षणाचाही विचार न करता त्याच्या मिठीत अलगद शिरले. काही दिवसात आम्ही दोघे एका मोठ्या आनंदाने कुटुंबीयाच्या आणि माझ्या मित्राच्या साक्षीने लग्न केले. आता मी आणि रोहित आनंदाने संसार करत आहोत. माझी शेती अजूनही चालू आहे. लोकांना माझी कल्पना खूप आवडते. ताज्या भाज्यांमुळे त्यांचं आरोग्य सुधारतं आणि मलाही चांगलं उत्पन्न मिळतं. आयुष्यात सुरुवात अनेक अंधाऱ्या वळणावरून एका सुंदर वळण मिळाले आहे. रोहितसारखा जोडीदार मिळणं हीच माझ्या सर्वात मोठी मिळकत आहे. पुढील काही वर्ष असेच समाधानाचे आणि समृद्धीने गेले. रोहितच्या आपुलकीने आणि समजूतदारपणामुळे ममताचे जीवन पूर्णपणे स्थिर झाले. साक्षीला त्याने खरा बाप म्हणून स्वीकारले आणि तिचे शालेय शिक्षण, अभ्यास, हौस सर्व तिच्या खऱ्या वडिलांसारखाच सहभाग दाखवला. त्याच्या प्रेमामुळे साक्षी मनात एक आईची लेकीची एकटेपण हळूहळू दूर होत गेले. ममताची भाजीपाला शेतीही वाढत गेली. तिच्या या यशाचे प्रेरित होऊन गावातील काही आजूबाजूच्या महिलांनी त्याच्या पडीक जमिनीवर भाजीपाला लावायला सुरुवात केली. ममतांना त्यांना मार्गदर्शन केले, बिया दिल्या आणि माल विकण्यासाठी मदत केली. हळूहळू एक छोटासा महिला उद्योग गट आकार घेत होता. रोहितने बँकेतील नोकरी सोडली, पण त्याने या गटाला संघटित करण्यासाठी, लहान प्रमाणावर कर्ज मिळवून देण्यासाठी आणि त्याच्या उत्पन्नाला बाजारपेठ शोधण्यासाठी मार्गदर्शन केले. ममता आणि रोहितचे घर आता केवळ त्यांच्यासाठी नव्हे, तर समाजातील इतर स्त्रियांसाठी देखील आशेचे आणि सहकार्याचे केंद्र बनले होते. एक दिवस संध्याकाळच्या वेळी तिघेजण घराच्या छपरावर बसून चहा घेत होते. साक्षी आता मोठी झाली होती आणि तिच्या शाळेतील नाटकात तिला मुख्य भूमिका मिळाली होती. त्यांची ती मोठ्या उत्साहाने आईवडिलांना सांगत होती. रोहित तिच्या उत्साहात सामील होत होता आणि ममता त्याच्याकडून पाहून मनातल्या मनात हसत होती. हेच तिचं खरं सुख होतं. कुटुंब, प्रेम आणि समाजासाठी काहीतरी करण्याची संधी. थोड्या वेळात रोहितने ममताकडे पाहिलं आणि त्याच्या डोळ्यात एक विचार चमकला. "ममता, मला एक कल्पना सुचली आहे," तो म्हणाला. "तू जे करते ते खूप छान आहे, पण आपण आणखी एका मोठ्या प्रमाणावर करू शकतो. आजूबाजूच्या गावातही अशाच अडचणीतून जाणाऱ्या स्त्रिया आहेत. त्यांनाही आपल्या मार्गदर्शनाची गरज आहे. आपण एक लहानसा सेंद्रिय भाजीपाला प्रशिक्षण उत्पादन केंद्र उघडूया. तिथे महिलांना शिकूया, त्यांच्या उत्पादनाचा ममता फार्म्स असं ब्रँड नाव देऊया आणि शहरातल्या बाजारपेठेत पोहोचूया." ममताच्या डोळ्यात चमकणारा उत्साह पाहून रोहितला कळले की आपली कल्पना तिला भावणार आहे. "पण असा मोठा प्रकल्प करायला भांडवल कुठून येईल?" ममताने विचारलं. "त्यासाठी बँकेच्या नोकरीतून मिळवलेले पैसे काही बचत आहे. तसेच सरकारच्या काही योजना आहेत, त्या महिला स्वयंरोजगारासाठी आपण त्यांचा अर्ज करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या समाजाला पाठिंबा आहे," रोहितने आत्मविश्वासानं सांगितले. या प्रकल्पाच्या सुरुवात होण्यापूर्वीच ममताच्या आयुष्यातील एक नवीन आनंदाचा मोठा प्रसंग ओढवला. तिला आणि रोहितला एका मुलाचा जन्म झाला. त्यांच्या आनंदाला सीमाच राहिली नाही. त्यांनी त्याचं नाव ठेवलं आनंद. आता घरात लहान मुलांचे किलबिलाट वाढला. साक्षी आता एक मोठी जबाबदार बहीण बनली होती आणि तिला आपला धाकटा भाऊ खूप प्रिय होता. आनंदचा जन्म झाल्यानंतर ममता थोडा वेळ घरी घालवावा लागला, पण तिच्या शेतीची सर्व जबाबदारी आता इतर महिला गटाच्या सदस्यांनी आपसात वाटून घेतली होती. रोहितच्या मदतीने त्या सर्व कामांना चालना मिळाली. 2 वर्षानंतर जेव्हा आनंद थोडा मोठा झाला, तेव्हा ममताने पुन्हा पूर्ण वेळ कामाला सुरुवात केली. रोहितच्या कल्पनेनुसार ममता ऑर्गॅनिक फार्म्स हे छोटे प्रशिक्षण केंद्र झाले. गावोगावच्या महिला तिथे येऊ लागल्या. ममताने त्यांना निसर्गाच्या तोंडावर रसायन न वापरता जैविक पद्धतीने शेती करायची कसे शिकवले. रोहितने त्यांना बाजारपेठेशी जोडले, त्यांच्या उत्पादनाची पॅकिंगही व्यवस्थित केली आणि ऑनलाईन विक्रीची सोयही उपलब्ध करून दिली.
ममता कथा आता फक्त तिच्या व्यक्तिगत संघर्षाची न राहता सामुदायिक बदलाची आणि प्रेरणादायी कथा बनली होती. तिच्या मेहनतीमुळे केवळ तिचेच आयुष्य सुखसमृद्धीने भरले गेले नाही, तर सुमारे 50 महिलांचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सबळ झाले. गावातील पडीक जमीन आता हिरव्यागार शेतात रूपांतरित झाल्या होत्या. काही आरोग्यदायी ताज्या भाज्या खाऊ लागले होते. आज ममता आणि रोहित दोन मुलांसह साक्षी आणि आनंद आनंदात राहतात. त्यांचं नातं केवळ पती पत्नीचं न राहता एकमेकासमोर सहकारी, प्रेरणा आणि सल्लागार, गुंतागुंतीचं आणि खोलवर जोडलेलं बनलं आहे. ममताच्या डोळ्यासमोर जो काळोख पसरलेला होता तो आता पूर्णपणे दूर झाला आहे. त्याच्या जागी आता आशेचे हिरवेगार आणि नवनिर्मित उजेड पसरला होता. एका सायंकाळी त्याच्या फार्मवर सर्व महिलांची गटाची सभा संपली होती. सर्वजण गेल्यावर ममता आणि रोहित एकटेच राहिले. सूर्य अस्ताला जात होता. आकाश नारंगी गुलाबी रंगाने रंगले होते. रोहितने ममताचा हात हातात घेतला आणि तिच्याकडे पाहिले. हे सगळं तुझ्या हिमतीमुळे आणि मेहनतीमुळे शक्य झालं, ममता, तो म्हणाला. नाही, ममता मृदपणे प्रतिवाद केला. हे सगळं आपल्या साथीमुळे शक्य झालं. तू आला नसतास तर मी फक्त माझ्या दुःखात गढून गेली असते. तू मला पुन्हा जगायला शिकवलंस. तू माझ्यासाठी एक फक्त जोडीदार नव्हेस, तर तू आधारस्तंभ आहेस. दोघांच्या नजरा भिडल्या. त्या नजरेत भरीव प्रेम, आदर आणि एकमेकाबद्दल अफाट अभिमान होता. त्यांच्या प्रवासात अडचणी आल्या, संकटं आली, पण प्रेम, विश्वास आणि एकमेकाच्या साथीने त्यांनी प्रत्येक अडथळा माघारी लावला. त्यांची ही कथा समाजास एक संदेश देते की आयुष्यातील कोणत्याही अंधाराच्या टप्प्यातून माणूस मेहनत, सकारात्मक विचार आणि खऱ्या माणसाची साथ बाहेर पडू शकतो. आणि कधीकधी जीवनातील सर्वात अनपेक्षित भेटी आपल्या आयुष्यातील.